सहाशे अडतीस गुलाब रघुनाथ पाटील.
इथं वाजेल. केलं का बटन दाबलं का तुम्ही?
नाही, मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांनाही आव्हान करतोय की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मतदान, आणि मतदानाच्या द्वारेच आपण आपल्या देशाचा राजा ठरवू शकतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे, पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, आता मतदानाच्याच पेटीतून राजा जन्माला येतो. त्यामुळे ज-, राजा जन्माला घालण्याकरता सगळा अधिकार हा मतदार राजाला आहे. त्यामुळे मतदार राजांनी मतदान करावं अशीच आपल्याला विनंती आहे.